रोल.
नमस्कार, माझं नाव अक्षय नारायण पवार, राहणार मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा पुणे इथे शिवन्या इव्हेंट प्लॅनर या नावाचा व्यवसाय आहे. तो व्यवसाय वाढव कर वाढवण्याकरता मला भांडवलाची गरज होती. त्या संदर्भात माझी अ, व्यवसायानिमित्त माझ्या अशोक किरप्पा भंडारी यांच्याशी ओळख होती. ओळख झाल्यानंतर मी त्यांना व्याजाने पैसे मागितले, चार टक्के व्याजदराने. आमचं बोलणं झालं. त्या बदल्यात त्यांना अ, वडिलोपार्जित वडिलोपार्जित अ, मोब जमीन अ, मो सिक्युरिटी समजुतीचा करारनामा करून द्यायचं असं ठरलं. तो समजुतीचा करार झाल्यानंतर त्यांनी आम्हाला संध्याकाळी त्याच दिवशी संध्याकाळी पैसे पाठवले. पैसे पाठवल्यानंतर बरोबर एक महिन्यानंतर मी त्यांना पहिला व्याजाचा हप्ता पंचवीस हजार रुपये ठरल्याप्रमाणे त्यांच्या अकाउंटला पाठवला. दुसरा हप्ता मला काही कारणास्तव देता नाही आला. त्यामुळं त्यांनी माझी दोन चाकी गाडी ओढून नेली व ते नंतर मग शाब्दिक वाद वादवाद चालू झाली. त्यानंतर मग पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला अ, स- अ, तलाठी अण्णांचं नोटीस आलं की तुमची खरेदी दस्त जमिनीचा खरेदी दस्त झाला आहे, तो खरेदी दस्त झाला आहे, त्याबद्दल तुमची काय असेल तर आमच्याकडे नोंदवा. तर त्या अ, च- ते झाल्यानंतर आम्ही मग ते चौकशी करण्यासाठी जिथं आमचा अ, समजुतीचा करारनामा झाला होता तिथं आम्ही गेलो. तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की त्यांनी समजुतीचा करारनामा न करता आमचं कुलमुखत्यारपत्र करून घेतलं. कुलमुखत्यार पत्र तो त्यांना अ, समज खरेदी दस्त केला. ते दस्त नोंदवण्यासाठी तलाठी अण्णांकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला नोटीस पाठवलं. मग ह्या सगळ्या चौकशींचा अ, सगळ्या अ, ह्याचा खरेदी दस्ताचा पा चौकशी क- केल्यानंतर आम्हाला समजलं की त्यांनी आमचं समजुतीचा करारनामा न करता त्याच वेळी फसवून कुलमुखत्यारपत्र करून घेतलं व त्या आधार दस्त केला. तरी पण आम्ही तिथं जिथं आमचं डॉक्युमेंट झालं तिथं चौकशी करायला गेल्यानंतर अ, गेल्यानंतर तिथल्या असं काही अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी संबंध साधला की त्यांचा लगेच मला फोन आला की तुम्हाला वाढवायचं आहे का मिटवायचं आहे, ह्या शाब्दिक भाषेत म्हणजे नाही का धमकी देऊन आम्हाला सांगितलं की वाढवायचं आहे का मिटवायचं आहे. तर आम्ही सांगितलं आम्हाला मिटवायचंच आहे. त्यानंतर मग परत आम्ही ते झाल्यानंतर आम्ही मग अ, पोलीस स्टेशन फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला दाद मागितली, पण अ, तिथं काय आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर मग आम्ही परत सातारा येथील एस पी ऑफिसला गेलो. तिथं मग अ, त्यांना आम्हाला सांगितलं दोन दिवसात चौकशी करून तुम्हाला कळवतो. परत तिथं चौकशी केल्यानंतर कळलं की अजून आमची चौकशी काही पूर्ण झाली नाही. त्यानंतर मग आम्ही अ, फलटण येथे परत आल्यानंतर फलटण ग्रामीण police station, D Y S P साहेब फलटण, प्रांत अधिकारी फलटण, तहसील अधिकारी फलटण अ, या ठिकाणी अ, आत्मदहनाचं निवेदन दिलेलं आहे. जर आम्हाला योग्य तो न्याय नाही मिळाला अ, त्या उद्या उद्यापर्यंत तर आम्ही अ, सहकुटुंब सहपरिवार आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो आम्ही करूच.
फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला तुम्ही आला असताना अं, तुमची एफ आर आय नोंद करून घेतली का?
नाही घेतली. आम्हाला मी जवळपास एकवीस तारखेला नोंद केली. मला फक्त त्यांना अ, म्हणजे एकवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत, एकोणतीस तारखेपर्यंत रोज मी सकाळी स- नऊ वाजल्यापासून रात्री पाचपर्यंत सहापर्यंत येऊन थांबत होतो. आत्ता करू, नंतर करू, थोड्या वेळाने करू, त्यांना बोलून घेऊ, असं करू, ते करू, अशी उत्तरं आली, पण गुन्हा काही नोंदवला झाला नाही. त्यानंतर मग एक तारखेला आम्ही सातारा येथील एस पी ऑफिसला गेलो. तिथं गुन्हा म्हणजे तिथं त्यांना सगळी झालेली घटना सांगितली. त्यानंतर त्यांना सांगितलं आम्ही दोन दिवसात चौकशी करू. परत मी सात सातारला पण एस पी ऑफिसला चार तारखेला गेलो. ते तिथं त्यांना सांगितलं की आमचा गुन्हा म्हणजे आमच्या अजून चौकशी काही पूर्ण झालेली नाही.
का नोंद करून घेत नाही, त्याचं काय कारण दिले का तुम्हाला?
त्यांना कारण नाही दिलेलं, पण त्यांना सांगितलं की तुम्ही वीस लाख रुपये घेऊन या, अं, मग आम्ही तुमचं मिटवून देतो.
वीस लाख रुपये कशाचे?
अं, त्यांना आता ज्या समोरच्या पार्टीनं आपल्याकडून घेतलेले आहेत भंडारी यांनी सहा लाख रुपये, आपण त्यांच्याबद्दल त्यांचं म्हणणं असं आलं की आम्हाला वीस लाख रुपये द्या आणि त्यांना खरेदी दस्तावरती पण वीस लाख रुपये दाखवलेले खरेदी आणि आपल्या जमिनीचा सरकारी मोबदला बेचाळीस लाख रुपये असून त्यांना वीस ला- लाखच रुपये दाखवले.
यांनी फलटण शहर पोलीस स्टेशन, अ, ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली होती. त्या तक्रारी स- संदर्भात अ, चौकशी पण झालेली होती आणि अ, जे अ, तथाकथित गैरअर्जदार आहेत अशोक हिराप्पा भंडारी यांनी अक्षयला सहा लाख रुपये दिलेले. त्याच्या बदल्यामध्ये त्यांनी अ, त्याच्याकडून पंचवीस हजार रुपये व्याजाचे पण घेतलेले आहेत. तसं त्याच्याकडे पुरावा पण आहे आणि त्यानंतर दुसऱ्या महिन्यातला हप्ता त्याला देता आला नाही म्हणून त्यांनी गाडी ओढून नेलेली आहे. याबाबत रितसर तक्रारी अर्ज मागचे दीड महिन्यापासून ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आहे. याच्यात या अक्षयचा जबाब झालेला आहे, त्याचे वडील जे आहेत नारायण यांचा पण जबाब झालेला आहे. परंतु अद्यापही ह्या सगळ्या सावकारकीचा, खंडणीचा आणि अ, फसवणुकीचा प्रकार असून देखील फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते स्वतः अंग झटकून बाजूला होत आहेत. ते कुठलाही गुन्हा दाखल करून घ्यायला यामध्ये प्रयत्न प्रयत्नरत दिसत नाहीत आणि ते उलट यांनाच सांगतायत की तुम्ही वीस लाख रुपये घेऊन या, तुमचं प्रकरण मिटवून देतो. तर आमचं असं म्हणणं आहे की फलटणमध्ये न्याय आणि पोलीस यंत्रणा यांच्याकडून सामान्य जनतेला न्याय मिळेल का नाही अशी कुठलीही शाश्वती आत्ता राहिलेली नाही. एवढं सरकार अ, प्रशासनावरती, इमारतीवरती खर्च करत आहे, परंतु सामान्यांना यामधून जी जुनियन केस आहे त्यामध्ये देखील गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली जात आहे. तर त्यामध्ये लवकर गुन्हा दाखल करून हे जे काय प- संबंधित शेतकरी कुटुंब आहे, पवार कुटुंब, यांना न्याय मिळावा अशीच आमची सगळ्यांची मागणी आहे.
या प्रकरणामध्ये खरं तर प्रथमदर्शनी जर बघितलं तर सरळ सरळ जो भांडारी आहे त्याच्यावरती सावकारकीचा गुन्हा दाखल होतोय, पण यामध्ये कुठेतरी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चालढकल करण्यात आली आणि कुठेतरी हे प्रकरण मिटावं या पद्धतीनेच प्रयत्न करण्यात आलेत असं दिसतंय. पण हे मिटत असताना सुद्धा त्यांना आवाच्या सव्वा म्हणजे वीस लाखाची मागणी समोरच्या पक्षाकडून होत आहे, ही एकदम चुकीची आहे. बघितलं तर त्यांनी सहा लाख रुपये घेतलेले आहेत आणि चार टक्के व्याजदर, एवढं सगळं जरी धरलं तरी आतापर्यंत दहा अकरा महिन्यात जरी धरलं तरी तेवढे पैसे होत नाहीत. प्रशासन, पोलीस प्रशासन हे गुन्हे दाखल करण्यासाठी आहे का या ठिकाणी प्रकरण मिटवण्यासाठी हेच एकतर कळत नाहीये. आणि याच्यामध्ये तो जर सावकारकीवाला आहे आणि त्यांनी माझं म्हणणं आहे पंचवीस लाख जरी दिले असले धरून चाला तरी या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाने प्रथम खरं तर गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता, तो केलेला नाही. दुसरी बाब म्हणजे ह्यांचा समजुतीचा करारनामा ह्यांना सांगून त्या भांडारीने यांच्याकडून कुलमुखत्यार पाचशे रुपयाचं चलन भरून करून घेतलेलं आहे. खरं तर पाचशे रुपयाचं चलनावरती जे काही कुलमुखत्यार होतं त्याला कसलेही अधिकार नसतात की ती जमीन लिहून घेऊ शकतो, पण तोच भांडारी फलटण या ठिकाणी आपले जे सहाय्यक निबंधक कार्यालय आहे या ठिकाणी काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून, काही प्रशासनातल्या लोकांना हाताशी धरून त्या कुलमुखत्यारच्या आधारे यांचं जे चार एकर जे क्षेत्र आहे ते त्यांनी घेणारा ही भंडारी आणि देणारा ही भंडारी अशा प्रकारचं चुकीचं कागदपत्र तयार करून दस्त भंडारीला करून दिलेलं आहे. नशीब की या प्रकरणामध्ये प्रांत अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या दस्तावरती स्टे पडलेला आहे, परंतु या कुटुंबाला या प्रकरणामध्ये असा कधी न्याय मिळणार? कारण की सर्वप्रथम तर त्या भंडारीवरती सावकारकीचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे कार्यालयातले अधिकारी आहेत ज्यांनी चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे दस्त करून दिलेला आहे त्यांच्यावरतीही चारशे वीस आणि अजून काही कलमांच्या अंतर्गत खरं तर गुन्हा दाखल होतोय, पण प्रशासनाकडून सरळ अंग झटकलं जातंय. यामध्ये निश्चितच काहीतरी गौड बंगाल आहे असं दिसतंय. या कुटुंबाला जर लवकर जर न्याय मिळाला नाही तर लवकरच आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेऊन या प्रशासनातला जो काही घोळ आहे किंवा जो काही कारभार आहे हा निदर्शनास आणून देऊ आणि या कुटुंबाला न्याय देऊ.